आपण पाहत आहात K S news Marathi.
व्हसपेठ तालुका जत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शाहीर बजरंग आंबी आणि सहकारी यांनी पोवाडा सादर केला. ग्रामपंचायत व्हसपेठ येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत राष्ट्रपती पुरस्कार विजेते शाहीर बजरंग आंबी आणि सहकारी यांचा पोवाडा सादर करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच सौ पूनम तुराई, ग्रामपंचायत सदस्य भगवान तुराई, ग्रामपंचायत सदस्य अप्पासो लेंगरे, ग्रामविकास अधिकारी वैशाली तरपाडे मॅडम, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कोंडिबा मानेसर आणि सर्व शिक्षक बांधव उपस्थित होते. गावातील ग्रामपंचायत सदस्य, सर्व शासकीय कर्मचारी, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील आजी माजी पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.